तालुकास्तरीय शालेय मुलीच्या कबड्डी स्पर्धेस उस्फुत प्रतिसाद देगदूर येथे क्रीडा व युवक संग्रहालय महाराष्ट्र राज्य जिल्हा क्रीडा अधिकारी नांदेड आणि तालुका क्रीडा परिषद देगलूर यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा चालू असून आज देगदूर महाविद्यालयात मुलीच्या कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या या स्पर्धेस उत्स्फुत प्रतिसाद मिळाला आहे आज देगदूर महाविद्यालय देगदूर येथे झालेल्या स्पर्धेत मुलीच्या चौदा आणि सतरा वर्षाखालील कबड्डी स्पर्धेत एकूण अकरा संघ सहभागी झाले होते ही स्पर्धा अत्यंत चुरशीची झाली प्रत्येक संघाने चांगले खेळ खेळत आपले कौशल्य दाखविले या स्पर्धेचे संयोजन मधुकर कांबळे यांनी केले तर पंच म्हणून कीर्तिवार एस एल हावरगेकर मी व्ही माने आर एस हा के एस आर कुकडे शैलेंद्र सय्यद नदीम यांनी काम पाहिले नमस्कार माझं नाव मधुकर कांबळे आहे मी देगलूर तालुक्याचा तालुका क्रीडा संयोजक म्हणून महाराष्ट्र शासनाने आयोजित केलेल्या पावसाळी क्रीडा स्पर्धा या आमच्या देगलूर तालुक्यामधील देगलूर महाविद्यालयाच्या मैदानावर आज आयोजित केलेल्या होत्या आणि आज आमची तालुकास्तरीय अंडर फोर्टीन अंडर सेवन्टीन आणि अंडर नाईनटीन या कबड्डीच्या मुलींच्या स्पर्धा आज यशस्वीपणे या देगलूर महाविद्यालयाच्या मैदानावरती संपन्न झालेल्या आहेत आणि या मुलींच्या सर्व वयोगटातील कबड्डीच्या सामन्यामध्ये अंडर फोर्टीन या गटामध्ये मानवी विकास माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय देगलूर तर आणि <coughs> <कुंते> से? <coughs> अंडर सेवन्टीन मुलींच्या गटामध्ये मानवी विकास विद्यालय देगलूर या हे, हे शा हे शा, दोन्ही ह्या शाळेचे संघ विजयी झालेले आहेत आणि पुढे होणाऱ्या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र झालेले आहेत आणि हे स्पर्धा जी तालुका स्तरावरती आयोजित करण्यात आलेली होती या सही ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आम्हाला आमच्या तालुक्यातील पंच म्हणून लावलेले श्री कीर्तिवर सर आहेत आके सर आहेत देगलूर महाविद्यालयाचे श्री नदीम सर हावरगेकर सर बालाजी सर सुकने सर माने सर आणि सहाय्यक पंच म्हणून आनंद पांडुरंग आणि साई या सगळ्यांनी यशस्वीरित्या ही स्पर्धा संपन्न करण्यासाठी आपले हातभार लावलेले आहे या सर्वांचं मी तालुका क्रीडा संयोजक या नात्याने खूप खूप आभार मानतो आणि असंच पुढील स्पर्धा ज्या तालुक्याच्या शिलक राहिलेल्या आहेत त्या आपण अशाच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण यशस्वीपणे संपन्न करूयात असं मी सांगतो आणि थांब नमस्कार माझे नाव भयर प्रतिकांक्षा मी माझ्या मा शाळेचे नाव मान्य मा विकास विद्यालय मी फायनल राऊंडमध्ये जिंकले आहे अंडर फोर्टीनमध्ये माझे मा माझे मा शिक्षक शिकवणारे कबड्डी श्री बालाई सर व श्री हावर्गेकर सर यांचं खूप ह्यां मी यांना खूप धन्यवाद म्हणते कारण यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन दाखवले आणि मी माझ्या सर्व टीम टीम प्लेअरला पण थँक्यू म्हणते कारण त्यांनी मला सपोर्ट केले आणि मी पण त्यांना सपोर्ट केले आम्ही मी आमच्या सर्व टीम प्लेअरला माझे अभिन अभिनंदन मानते आणि मी पुढे चालून जिल्ह्यामध्ये पण जिंकण्याचा प्रयत्न करेल मी आणि माझी टीम माझे नाव ऋतुजा राजकुमार वाघमारे मी अंडर सेव्हटीन मध्ये आहे माझ्या शाळेचं नाव मानवी आहे मला खूप आज आनंद होती की आम्ही इतकं मेहनत केल्या मेहनतीचं फळ मिळालं अंडर सेव्हन्टीन फायनल मध्ये आम्ही जिंकल्या त्यामुळे खूप खूप खुँ, सगळ्यांचा आम आभार आमच्या टीमचा बालाजी सर सर श्री हावरेकर सर सगळ्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला त्यामुळे त्यांचं बी थँक्यू आणि माझ्या टीमचं पण थँक्यू कारण त्यांनी आमचे सगळे एकजूट म्हणून खेळले आम्ही सगळे okay. नमस्कार माझे नाव अनुसाई अनिल घंटेवाड आहे आम्ही माळेगाव इथून आलो आहोत आमच्या शाळेचे नाव श्री सम गाडगे बाबा पंचपुरा विद्यालय माळेगाव तालुका देगलूर जिल्हा नांदेड आम्ही आम्ही देगलूर या ठिकाणी कबड्डा कबड्डी स्पर्धेसाठी आलो आहोत आम्ही या ठिकाणी द्वितीय क्रमांक मिळवला आहे व आमच्या विरुद्ध टीमचे मुली होते मान्य विकास यांनी प्रथम क्रमांक मिळवला आहे व आमचे आमचे सहशिक्षक आमचे सहशिक्षक व सहकारी श्री चिरकुले सर मॅडम व चिर व सर यांच्या सर्वांचे आभार मानतो व माझ्या पुढच्या पुढच्या संघाचे बी आभार मानतो